रामराम मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, एकीकडे लोकसभेची रणधुमाळी सुरू आहे आणि दुसरीकडे मित्रांनो मराठा आरक्षणाचा मुद्दा. मित्रांनो, याच मराठा आरक्षणामुळे गावामध्ये नेत्यांना बंदी केली जात आहे. पण माझं तरुण बांधवांना विनंती आहे, अशा प्रकारची बंदी आपल्याला करायची नाही. मित्रांनो, खरंच कायद्याने अशी बंदी चालते का? मित्रांनो, माझं एक म्हणणं आहे की नेते जर गावात आले ना, त्यांना येऊ द्या, फक्त आपल्या घरात नाही आले पाहिजे. घराच्या दारासमोर पाट्या लावा की कुठल्याही राजकीय नेत्यांच्या पुढाऱ्यांना घरामध्ये आमच्या प्रवेश नाही. मित्रांनो, होतं काय की लोकसभेची आचारसंहिता सुरू आहे, त्यामुळे कायदा आणि सुव्यवस्था बिघडेल असं तुम्ही तरी कृत्य करू नका. लोकशाही मार्गाने आपल्याला मतदानाचे अधिकार दिले, मतदानाच्या मार्फत आपला रोष व्यक्त करा. मित्रांनो, पोलीस प्रशासन असो स्ट्रिक्ट ॲक्शन घेत आहेत मित्रांनो. त्यामुळे माझ्या तरुण बांधवांना विनंती आहे की अशा प्रकारचं आपण कायदा आणि सुव्यवस्था बिघडेल अशा प्रकारचं कृत्य करू नका. मित्रांनो, आमच्या भागामध्ये विद्यमान आमदार बबनराव लोणीकर यांनी काही तरुण आमच्या मराठा बांधवांनी त्यांना मराठा आरक्षणाविषयी फक्त तुमची भूमिका स्पष्ट करा असा प्रश्न केला होता. तर त्याच तरुण भावांना शांतता भंग केल्याच्या नोटिसा तालुका दंड अधिकारी मार्फत आल्या आहेत मित्रांनो. आणि काही दिवसापूर्वी आम्ही त्यांच्या जमानीसुद्धा घेतल्या. त्यामुळे आपला जो रोष आहे 100% मतदान करा. कायदा आणि सुव्यवस्था बिघडेल अशा प्रकारचं कृत्य करू नका, ही तुम्हाला कळकळीची विनंती. भेटूया मित्रांनो एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा. तोपर्यंत जय हिंद.